दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवार सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गोरस मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. हा फाउंडेशनतर्फे विवाह सोहळ्याचं विसावं वर्ष असून सेहेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली आहे.
सालाबादाप्रमाणे लोकमंगल समूहाच्या वतीनं सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे. तमाम नववधू असतील किंवा त्यांचे माता पिता असतील, त्यांच्या सर्व माता पितांना आव्हान करतोय की ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ आपण सगळ्यांनी मिळून ह्या चळवळीत भाग घ्यावा, जेणेकरून हिचं अनुकरण करू शकतो बाकीचे. मला सार्थ अभिमान आहे, अठरा एकोणीस वर्षापूर्वीपासून आपण हा विवाह सोहळा करतोय. आज अनेक मंडळं सामुदायिक विवाह करतात, अनेक संस्था सामुदायिक विवाह करतायत, म्हणजे वेगवेगळ्या संघटनासुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. हा माझ्या दृष्टीनं भूषण आहे, कारण समाजाला ही वेदना जी आहे, खर्चाच्या वेदना सर्वसामान्य परिवाराला न परवडणार आहे आणि त्या संस्था हातभार घेऊन काम पुढं करायला लागल्या. या निमित्तानं आम्ही नवीन एक प्रयोग करायला लागलेलो आहे. समस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये पाचपेक्षा अधिक जर विवाह जमले तर लोकमंगल परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी जाऊन हे सर्व विवाह सोहळे करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. याचबरोबर नवीन एक संकल्पना समोर आलेली आहे, दिव्यांगांची जर स्वतंत्र लग्न करता आली तर दिव्यांगांची सुद्धा स्वतंत्र करायची आहे आणि म्हणून दिव्यांग बांधवांना सुद्धा माझी या निमित्ताने विनंती राहणार आहे की आपल्याला जर इथं आपल्या नातेवाईकाला, आपल्या हितचिंतकाला, आपल्या संबंधित ओळखीच्या माणसाला, दिव्यांग व्यक्तीला जर लग्न करायचं असेल तर त्यांनी नोंदणी करावी. त्यांचा विवाह सोहळा हा स्वतंत्र आपण करण्याचा ठरवलेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं मी तुमच्यामार्फत समस्त सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा आजूबाजूच्या असेल, या सर्व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आव्हान करतोय, या चळवळीत भाग घ्यावा आणि जास्तीत जास्त या विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करावी, यासाठी सर्वांनी मिळून सहकार्य करावं एवढीच विनंती. धन्यवाद.
विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण शंभरपेक्षा जास्त माहिती केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी मंगळवार दहा नोव्हेंबर अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसला संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी सत्याहत्तर वीस झिरो नऊ चौसष्ट अठ्ठ्याऐंशी आणि झिरो दोन सतरा दोन साठ साठ सत्तर इथं संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वराडी मंडळींच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप रूमची व्यवस्था, वधूस मणिमंगळसूत्र व जोडवे देण्यात येणार आहेत. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी पाच नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत. आमदार देशमुख म्हणाले, या पत्रकार परिषदेला शशी थोरात, मारुती तोंडकर, सुजाता सुतार, उत्तम शिंदे, अभय पाटणे.